मंडळी, जय जवान जय किसान. चोराडे फाट्यावरती आलेलो आहे. मैदान आजच होतं दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी. या ठिकाणी एक आदत एक बैल असं जुनं आणि पारंपरिक मैदान होतं, परंतु पावसाच्या अभावी ते मैदान दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी अं, पुढे ढकलण्यात आलेलं आहे. आज फाटीवरती पळायला कोणतीही अडचण नाही मित्रांनो. तुम्हाला मी फाटी सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. काही लोकांना नोंद केली असेल किंवा काय, संपूर्ण आढावा आपण अं, कमिटीकडून घेऊया. ते अं, काय मैदानाचं अचानक आज आज तर पाळण्यासारखं मैदान आहे, परंतु आजचं मैदान कॅन्सल झालं किंवा काय पुढे घेतलं?
नमस्ते. मैदान आज आपलं दुर्गामाता नवरात्र उत्सव मंडळाच्या निमित्त भैरवनाथ चौक चोराडे, बरीच पस्तीस चाळीस वर्षाची परंपरा आहे. तर तेव्हापासून आजपर्यंत कंटिन्यू मैदान चालू आहे. पण काही पावसामुळे आपल्याला अचानक काल आपण कॅन्सल केलं होतं मैदान. आज पाऊस अं, काल होता जास्त, पण रात्रीपासून बिलकुल पाऊस नाही. आज जरी असतं मैदान तर आपल्या गाड्या पळाल्या असत्या, पण आपण बैलगाड्यांचा विचार करून गेल्या टायमाला थोडीशी अडचण आली होती, त्यामुळे आपण आपले मैदान कॅन्सलच करून टाकलं होतं. तर ही मैदान आपण आजचं आहे ते मैदान एक तारखेला आपण घेतलेलं. आता परवा दिवशी एक तारखेला हे मैदान आहे. तर या मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी चालू आहे आहे तेच नाव नोंदणी.
कालच्या आजच्या मैदानात नोंद झालेली ती?
हा, जी गाडी, हा, त्या गाडी नोंद आहे ती तशीच नोंद आहे. तर एक तारखेला आपलं मैदान आहे. एक दहा आता येणार, एक दहाला आपलं मैदान आहे. एक आदत एक बैलचं मैदान आहे.
अं, बक्षीस आणि प्रवेश फी थोडं.
बक्षीस वगैरे सगळं एक्क्याऐंशी हजार या प्र- प्रमाणे सिरियल आहे. प्रवेश फी त्याच हिशोबाने आहे. संघटनेच्या नियमाप्रमाणे मैदान आपलं. बाकी काय अडचण नाही. गाडीवाल्यांनी फक्त नोंद करून सहकार्य करावं. बाकी पावसाची अपडेट, अन्य काही अपडेट असली तर आमचं मंडळ वगैरे सगळे आम्ही तुम्हाला जी काय असेल सांगू.
आणि आता लॉट कधी काढणार आता आज?
लॉट ही आदल्या दिवशी एकतीस तारीख आहे ना? तीस तारीख आहे. तीस तारखेला संध्याकाळी लॉट निघतील आपले साडेआठ वाजता.
म्हणजे एकच दिवस आता नोंद करायला लोकांना चान्स आहे.
हा, एकच दिवस, उद्याच दिवस आणि परवा दिवसा दिवस आहे. पण परवा दिवशी जास्त गर्दी न करता आपलं उद्याच गाड्या नोंद करून आपलं सहकार्य करावं.
सांगा.
किसन बामणे, चोराडे.
अं, काय मैदानाविषयी सांगचाल?
मैदानाचा विषय असा आहे की जय दुर्गा माता मंडळाचं पूर्वीपासून मैदान चालू आहेच. काय कोरोनाच्या काळामध्ये काय व्यत्यय आला, काय शासनाच्या नियमानं बंद राहिली, त्याप्रमाणे परंपरेचं एकोणीसशे पंच्याण्णव पासून हे मैदान चालू आहेच. आणि त्या मैदान अचानक पाऊस पडल्यामुळे आम्ही ते अठ्ठावीसचं मैदान होतं ते बंद केलं आणि एक तारखेला, एक दहा तारखेला अं, मैदान होणार आहे. आणि सर्व गाडीवालांनी ह्याची काळजी घ्यावी. काय व्यत्यय येत नाही, काय पाऊस येत नाही आणि काय प्रवेश फी तुमची काय जास्त नाही किंवा आम्ही बक्षीस ठरवलं त्यात काही कमी होणार नाही. कारण ही पूर्वीपासून चोरडाचा नियम आहे की नियमानुसार ह्या अड्डा पूर्ण होणार.
धन्यवाद.